नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगांव तालुक्यातील तासगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये घरफोड्यांचे प्रमाण वाढले होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हे गुन्हे उघडकीस आणणे चालू आहे. सनीदेव अनिल शिंदे, वय 26 वर्ष, करगणी, सध्या वाठार आरोपी याने जितेंद्र दगडू काळे, रोहित पवार याचे सोबत सन 2023 साली एकूण 16 घरफोडी गुन्हे
केले बाबत कबुली दिली.
सदर आरोपीस विश्वासात घेऊन तपास केला असता रोहित पवार सोबत 6 घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. सोन्याचे दागिने 75 ग्राम वजनाचे 5,43,750 किमतीचे सोने व रोख रक्कम 52,000 असा एकूण 5,95,750 किमतीचा मुद्देमाल त्यांचेकडून जप्त करून वरील अधिकारी व अंमलदार यांनी प्रशंसनीय व उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.